महात्मा फुले हे फार मोठे समाजसुधारक होते. त्यांचा जन्म एक हजार आठशे सत्तावीस साली झाला. ते लहान असतानाच त्यांची आई वारली. त्यांनी इंग्रजीचा खूप अभ्यास केला. त्यांनी इंग्रजी आणि संस्कृत ग्रंथांचाही अभ्यास केला. आपला देश म्हणजे शेतकऱ्यांचा देश. शेतकरी खूप गरीब होते, अज्ञानी होते. महात्मा फुले यांनी त्यांची गरिबी आणि अज्ञान दूर करण्याचा प्रयत्न केला. ते शेतकऱ्यांना सांगत, दारू पिऊ नका, कर्ज काढू नका, मुलांना शिकवा. ते जत्रेत लोकांसमोर भाषणे देत. त्यांनी खूप पुस्तके लिहिली.
त्या काळात लोक स्त्रियांना शिकवत नसत. महात्मा फुले यांनी आपल्या पत्नीला घरी शिकवले. त्यांनी स्त्रियांसाठी शाळा सुरू केली. दलितांसाठीही शाळा सुरू केली. त्या काळातील लोकांना हे आवडले नाही. लोकांनी महात्मा फुले यांना खूप त्रास दिला, तरी त्यांनी आपले कार्य चालूच ठेवले.
अशा या थोर पुरुषाचे एक हजार आठशे नव्वद साली निधन झाले.